नमस्कार, जय शिवराय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटपट लाईव्हला लाईक करा. आनंद भाऊ, हाय आनंद भाऊ, हाय आनंद भैया, हॅलो.
तुम्ही असं करून असं शिट्टी वाजवायला शिकला. पप्पा, मी मम्मी, मी असं करून शिट्टी वाजवणं शिकला.
हाँ, बस जाय आता तिकडच्या घरात लाईव्ह चालू ना.
काय मग तू हॉटेल आपली गाडी जाऊन वास.
नहीं, अभी चालू है भैया, इतना जल्दी नहीं खाना होता है हमारा, दस बज जाते हैं हमारे खाने को. आपका हो गया खाना? थांबा, लाईव्ह चालू.
आता चिकन आणलंय.
मनोहर भाऊ नमस्कार, जय शिवराय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ताई नमस्कार. ताई like done, thank you Manohar भाऊ, thank you. झालं का जेवण वगैरे? आणि संगीता ताईला जय शिवराय, like done, thank you Sangeeta ताई. नमस्कार संगीता ताई. मनोहर दादा म्हणतायत. मनोहर दादा नमस्कार संगीता ताई. प्रशांत भाऊ म्हणतायत पूजा सिस्टर कुठे आहे? पूजा सिस्टर गेली गावाला. संगीता ताई म्हणता मला जायचं आहे आता ड्युटीवरती. ओके ताई. मनोहर भाऊ आवाज येत नाही, म्यूट केला होता. संगीता लाईक डन करून जाते ताई, thank you. मी पण लाईव्ह बंद करते. ते नव्हते घरी म्हणून लाईव्ह चालू केली होती, आता घरी आले तर लाईव्ह बंद करायला सांगते मला. चपात्या बनवता बनवता नाही करू देत. प्रशांत दादा नमस्कार. संगीता ताई म्हणताय तर हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर लाईव्ह चालू येईल मला लाईव्हला परत. ओके संगीता ताई, मी बंदच करते लाईव्ह, उगाच चालू द्या असं वाटतंय आता. नंतर करते, दहा वाजता करते मी आज लाईव्ह. ठीक आहे, बाय बाय संगीता ताई. प्रशांत भाऊ म्हणतात संगीता सिस्टर जेवण झालं का? ड्युटीवर चाललात ताई? हो दादा जेवण झाले माझे. ओके बंद करते लाईव्ह, काय उपयोग झाला नाही लाईव्ह चालू करून मला. थांबा ना, नाही नाही या आल्या आता घरी, ते बंद करायला सांगतायत. तुमचे झाले का दादा जेवण? संगीता ताई म्हणतायत. प्रशांत भाऊ नंतर करते मी लाईव्ह, आता स्वयंपाक करते. सपोर्ट नाही अजिबात घरच्यांचा मला लाईव्ह बनव यूट्यूबला अजिबात. चला बाय बाय, thank you. याला आले तुम्ही सर्वजण, छान वाटलं. नंतरच्या लाईव्हला या.